नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई महापालिकेच्या निवडणूक निकालात ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसलाय. मुंबईतील सत्ता त्यांच्या हातातून निसटली असून अनेक वर्ष मुंबईवर वर्चस्व राखणाऱ्या ठाकरेंच्या Shivsena ला या निवडणुकीत अपेक्षित यश मिळालेलं नाही. ठाकरे बंधूंच्या पराभवामागे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मतांचं विभाजन. Shivsena तील फूट आणि दोन वेगळे वेगळे गट असल्यामुळं पारंपरिक शिवसैनिकांची मतं विभागली गेली आहे. याचा थेट फायदा भाजपला झालाय. महापालिकेतील भ्रष्टाचाराचे आरोप, रखडलेली विकास कामं आणि बदलाची मानसिकता या मुद्द्यांचाही ठाकरे बंधूंना फटका बसल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. या निकालामुळे मुंबईतील ठाकरे बंधूंच्या राजकीय वर्चस्वाला मोठा धक्का बसलाय. येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा पराभव अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. मुंबई महापालिकेच्या निकालाने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. सर्वाधिक चर्चेत असलेल्या मुंबई महापालिकेत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असून अखेर पक्षाने सत्ताही मिळवली आहे. भाजपच्या या विजयामागे मुख्यमंत्री devendra fadnavis आंचीही प्रभावी प्रतिमा, विकासाचा अजेंडा, अमराठी वॉर्डावरील मजबूत पकड, सक्षम उमेदवारांची निवड आणि अचूक निवडणूक नियोजन ही कारणं निर्णायक ठरली आहेत. राज्यातील 29 महापालिकांसाठी गुरुवारी मतदान पार पडल्यानंतर आज मतमोजणी झाली आहे. त्यामध्ये मुंबई महापालिकेचा निकाल विशेष लक्षवेधी ठरलाय. या निकालानंतर मुंबई महापालिकेत आता भाजपचाच मराठी महापौर होणार आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde आणि भाजपचे मंत्री गणेश नाईक यांच्या वादामुळे चर्चेत आलेल्या नवी मुंबई महापालिकेमध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळालंय. त्यामुळे गणेश नाईकांनी म्हटल्याप्रमाणे eknath shinde यांचा टांगा पलटी केल्याचं दिसून आलंय. नवी मुंबईवर सत्ता मिळवण्यासाठी भाजप आणि शिंदेंच्या Shivsena नं जोरदार ताकद लावल्याचं दिसून आलंय. त्यातून eknath shinde आणि गणेश नाईक यांच्यामध्ये जोरदार शाब्दिक युद्ध झाल्याचंही दिसून आलंय. eknath shinde यांनी गणेश नाईकांवर भ्रष्टाचाराचा आरोप केलाय, तर गणेश नाईकांनीही त्याला प्रत्युत्तर देत शिंदेंना आव्हान दिलंय. निवडणुकीच्या तोंडावर दोन राष्ट्रवादी एकत्र आणून निवडणुकीसाठी सामोरे गेलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची पुणे आणि पिंपरी चिंचवड अक्षरशः धूळधाण उडाली आहे. फक्त पुण्याच्याच नाही तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मतमोजणीत भाजपने आघाडी घेत बहुमताचा आकडा गाठलाय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या 128 जागांसाठी झालेल्या या लढतीत भाजपने 74 जागांवर आघाडी घेत सत्ता कायम राखली आहे. दुसरीकडे अजित पवार आणि शरद पवार यांच्या एकत्रित राष्ट्रवादी आघाडीला केवळ 41 जागांवर समाधान मानावं लागल्याचं सध्या तरी दिसतंय. अहिल्यानगर महापालिकेत विजय झाल्याबद्दल मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांना फोन केलाय. यावेळी फडणवीसांनी विजयाबद्दल शुभेच्छा दिल्या. मुंबई महापालिकेतील यशाबद्दल मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मुंबई भाजपाचे अध्यक्ष अमित साटम यांना फोन केलाय. फोन करून फडणवीसांनी विजयाच्या शुभेच्छा दिल्या. महापालिका निवडणुकीत घवघवीत यश मिळाल्यानंतर सिंधुदुर्गच्या कणकवलीत खासदार नारायण राणे, नितेश राणे, दीपक केसरकर यांनी फटाके फोडत जल्लोष साजरा केलाय. यावेळी एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. तसेच अन्य ठिकाणी सुद्धा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत विजयोत्सव साजरा केलाय.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाला घवघवीत यश मिळाल्यानं कार्यालयात मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी मंत्री अतुल सावे आणि खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी देखील आनंद व्यक्त करत डान्स केलाय. सोलापूर महापालिकेत भाजपने बहुमताचा आकडा गाठलाय. विशेष म्हणजे याच प्रभागातील प्रभाग 2 क मधील भाजप उमेदवार शालन शिंदे अटकेत असून येथील प्रभागातच मनसेच्या बाळासाहेब सरवदे यांचा खून झाल्याची घटना घडली होती. सोलापुरातील प्रभाग 2 मध्ये भाजपचे 4 उमेदवारही विजयी झाले आहेत. त्यामुळे येथे हत्या प्रकरणाचा कुठलाही भावनिक परिणाम झाला नसल्याचं दिसून येत आहे. अमरावतीमध्ये मतमोजणी केंद्रांवर राडा झाला. उमेदवारांच्या प्रतिनिधींना मतमोजणी केंद्रात न सोडल्यानं राडा झालाय. यावेळी पोलीस आणि नागरिकांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालंय. अहिल्यानगर महापालिकेवर भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा झेंडा फडकलाय. सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्यात बोलबाला झालाय. युतीच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत जल्लोष साजरा केलाय. पुण्याच्या विमाननगर परिसरात भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. या दरम्यान कार्यकर्त्यांनी बुलेट मोटरसायकलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आवाज केला. यामुळे पोलिसांनी कारवाई केली असून सार्वजनिक शांतता भंग होत असल्याप्रकरणी 5 बुलेट मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. अहिल्यानगर MIDC परिसरात मतमोजणी केंद्राबाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केल्यानं गोंधळ उडालाय. या परिस्थितीला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आलाय. लाठीचार्ज नंतर कार्यकर्त्यांना पांगवण्यात पोलिसांना यश आलंय. पुणे महापालिका प्रभाग क्रमांक 7च्या विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी विजयाच्या घोषणा दिल्यात. यावेळी गुलालाची उधळण करत एकाच वादा अजितदादा आशयाच्या घोषणाही करण्यात आल्या. पुण्यातील प्रभाग क्रमांक 25 मध्ये रुपाली ठोंबरे पाटील यांनी गोंधळ केलाय. मशीन बदलल्याचा आरोप करत त्या थेट कंपाऊंडवर चढल्यात. यावेळी रुपाली ठोंबरे पाटील यांनी भाजपाचा बहिष्कार केलाय. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.